क्रेडाई MCHI कल्याण डोंबिवली युनिटचा 14वा प्रॉपर्टी प्रदर्शन गृहोत्सव येत्या 23 ते 26 जानेवारी दरम्यान कल्याण येथील फडके मैदानावर आयोजित केला जाणार आहे. या प्रॉपर्टी एक्स्पोमध्ये 50हून अधिक विकासक आणि 150हून अधिक प्रोजेक्ट्स एकाच ठिकाणी जनतेला घर खरेदी करण्याची संधी मिळणार आहे. MCHIच्या पत्रकार परिषदेत याबाबत माहिती देताना कल्याण डोंबिवली युनिटचे अध्यक्ष राजेश गुप्ता, माजी अध्यक्ष रवी पाटील, सचिव सुनील चव्हाण, मनोज राय आणि इतर सदस्य उपस्थित होते. या प्रॉपर्टी प्रदर्शनात कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ, बदलापूर, टिटवाळा, शिळफाटा, ठाणे या परिसरातील सर्व सुविधायुक्त घरं खरेदी करण्याची संधी उपलब्ध होणार आहे. 16 लाखांपासून ते 2 कोटी रुपयांपर्यंतच्या घरांचा समावेश या प्रदर्शनात असणार आहे, अशी माहिती MCHIने दिली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे, खासदार सुरेश बाळामामा म्हात्रे, माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील, आमदार राजेश मोरे, आमदार किसन कथोरे, आमदार विश्वनाथ भोईर, आमदार रवींद्र चव्हाण आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांसह अनेक मान्यवर या प्रदर्शनास भेट देणार असल्याची माहिती देण्यात आली.
नाही, बिर्ला कॉलेज परिसरात असं नाही आहे की मागच्या वेळेला ड्रग्ज पकडल्यामुळे आदरणीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी एक आदेश काढला होता की ड्रग्ज आणि जे काही अंमली पदार्थ कॉलेज आणि स्कूलच्या आजूबाजूला विकले जातात त्या ठिकाणी 100 मीटरच्या आजूबाजूला कुठल्याही प्रकारच्या टपऱ्या टुपऱ्या नाही पाहिजे. त्याची अंमलबजावणी सगळ्या शाळांमध्ये करण्याचं काम त्यावेळेला महापालिका आयुक्तांनी केलं आणि त्याचंच बिर्ला कॉलेज एक ठिकाण माझ्या भागामध्ये असल्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा ते झालं. तर आम्ही तात्काळ लगेच बिर्ला कॉलेजकडे मागणी करून त्याचं CSR फंडातून तिथं सुशोभीकरण केलं. MCHI CREDAI कल्याण डोंबिवली युनिटतर्फे सालाबादप्रमाणे आज 14वं वर्ष आमचं आहे. गृहोत्सव आम्ही या ठिकाणी साजरा करतो आहे आणि 23 ते 26 जानेवारी या कालावधीमध्ये हा उत्सव साजरा केला जाणार आहे. याच्यामध्ये खऱ्या अर्थाने नागरिकांना एका छत्रीखाली हजारो घरांची बघण्याची संधी त्या ठिकाणी मिळत असते, अनेक प्रोजेक्ट त्या ठिकाणी बघायला मिळत असतात आणि अशा परिस्थितीमध्ये 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा एका जागेवर फिरून खऱ्या अर्थाने माहिती उपलब्ध करून घेण्याचं एक मोठं स्थान हे क्रेडाई MCHI कल्याण डोंबिवली युनिट हे 14 वर्ष करत आलेलं आहे. येणाऱ्या एक्झिबिशनमध्ये गृहोत्सव जो आमचा उत्सव आहे त्याच्यामध्ये या महाराष्ट्राचे आदरणीय उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब, डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब असतील, माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील साहेब असतील, सुरेश बाळामामा म्हात्रे खासदार असतील, त्याचप्रमाणे सर्व आमदार असतील, महापालिका आयुक्त असतील, कलेक्टर असतील, पोलीस आयुक्त असतील, असे सर्वच राजकीय, सामाजिक, सरकारी, शासकीय सगळी मंडळी या ठिकाणी आम्ही आमंत्रित करत असतो आणि त्यांना या ठिकाणी आम्ही आमंत्रित केलेलं आहे. न 100% ती जबाबदारी विकासकाची आहे, 100% विकासकाची जबाबदारी आहे, कारण की आमच्या शहराचं प्रदूषणाची पातळी ही कुठल्याही परिस्थितीत खराब होता कामा नये. आम्हीसुद्धा नागरिक आहोत, आम्हीसुद्धा काम करतोय विकासक म्हणून आणि त्या ठिकाणी ती आमची जबाबदारी आहे. हिरवं नेट जे काय त्यांनी आम्हाला लावायला सांगितलं आहे ते आमच्या 80-90% बिल्डरनी लावलेलं आहे. ज्या काही बिल्डरनी केलं नसेल त्यांच्यावर कारवाई करा.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.